चला Rational numbers आणि Irrational नंबर्सला थोडं अजून डिटेलमध्ये समजू. जेव्हा आपण एक रॅशनल नंबर डेसिमल फॉर्मॅटमध्ये लिहितो तर आपल्याला एक बेटर अंडरस्टँडिंग येतं त्याचं. For example one point five हे ऑलरेडी डेसिमल फॉर्ममध्ये आहे. हे एक टर्मिनेटिंग डेसिमल आहे. याचं मिनिंग आहे की डेसिमल पॉईंटच्या नंतर तो नंबर टर्मिनेट होतो, म्हणजे तो नंबर संपतो. जर आपण फाईव्ह ओव्हर सिक्सला डेसिमल फॉर्मॅटमध्ये लिहिलं तर आपल्याला हे उत्तर मिळतं. आपण काय बघू शकतो इकडे? आपण बघू शकतो की नंबर टर्मिनेट नाही होत, हे नंबर संपतच नाही. याचं मिनिंग आहे की ते नॉन टर्मिनेटिंग आणि रिकरिंग आहे. रिकरिंग म्हणजे काय? हे नंबर रिपीट होतं डेसिमल पॉईंटच्या नंतर. जर आपण नेगेटिव्ह सेवन ओव्हर ट्वेल्वला सॉल्व्ह करायला गेलो तर आपण बघू शकतो की ते नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग आहे. पण जर आपण Irrational numbers घेतलं जे पी ओव्हर क्यू फॉर्ममध्ये नाही लिहू शकत, जसं की स्क्वेअर रूट ऑफ टू किंवा स्क्वेअर रूट ऑफ थ्री, आणि त्याला जर आपण डेसिमल फॉर्मॅटमध्ये लिहिलं तर आपण बघू शकतो की ते नॉन टर्मिनेटिंग आहे, म्हणजे ते संपत तर नाही पण ते नॉन रिकरिंगसुद्धा आहे, म्हणजे काही पॅटर्नच नाही डेसिमल पॉईंटच्या नंतर. तर Rational numbers टर्मिनेटिंग किंवा नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग असू शकतात, पण Irrational numbers always non terminating आणि नॉन रिकरिंगच असणार.